थँक you दादा, थँक you बरं. आपल्यातील कोणीही असा, दिवस उगवल्यापासून दिवस मावळेपर्यंत आपल्याला अनेक जण भेटतात. सकाळी फिरायला निघालात, भेटलेल्या व्यक्तींना मनापासून विश करा. फक्त दोन शब्द असतात, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग बोला. बोलल्याबरोबर चेहऱ्यावरती हे दोन शब्द हास्य उमटवतात. तुम्ही कोण आहात? उद्योगपती असाल किंवा अधिकारी असाल किंवा समोरच्या व्यक्तीपेक्षा वरिष्ठही असाल, थोडे लहान व्हा आणि स्वतः अगोदर बोला. चेहरे दोन्हीही प्रसन्न होतील, आनंदी होतील. पुढं जाऊन चहा घेतलात तर चहा देणाऱ्याला थँक you म्हणून पहा. परत दोन्ही चेहरे आनंदी होतील. मग दिवसभरात जो तुम्हाला मदत करेल, सहाय्य करेल, सेवा देईल, अगदी आपला सहकारी असेल, रिक्षावाला असेल, भाजीवाला असेल, आपल्याला जेवण देणारा, अशा सगळ्यांनाच थँक you म्हणा. प्रत्येक वेळी दोन चेहरे नक्की आनंदी होतील आणि त्या दोन चेहऱ्यापैकी एक चेहरा तुमचा असेल. हे करत असताना तुम्हाला कुठंही पैसे खर्च करावे लागणार नाहीत. फक्त दोन शब्द बोलावे लागतील. थँक you दादा, थँक you बरं. आयुष्य खूप सुंदर आहे, मात्र कसं सुंदर करायचं हे आपल्या हातात आहे. दुःख कवटाळून बसलात तर त्यामधून बाहेर पडणं खूप अवघड असेल. यासाठी व्यक्त व्हा. दुःख कायमचं कधीही नसतं. आपण त्याला सोडलं की ते आपल्याला सोडून देतं. तर मग कधीपासून सुरू करताय हा थोडंसं वेगळं जगण्याचा प्रयत्न? अरे वा, मनापासून ऐकलं मी लिहिलेलं म्हणून थँक you बरं, थँक you.